नमस्कार भक्तमंडळी, आज खरं म्हणजे आपला व्हिडिओ यायला पाहिजे होता, रविवार आहे, पण क्षमा करा आज व्हिडिओ येणार नाही आहे, कारण मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण सर्वजण केजला चाललेलो आहे. गेल्या मला वाटतं गेल्या गुरुवारी आपण जो व्हिडिओ केला होता महारुद्रराव केज, तिथे या केजच्या मठाला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. मला आमंत्रण आहे, मी तुम्हाला सांगितलं, आणि म्हणून आज आपण सर्वजण तिथे जातो आहे. मला जमल्यास ते तुम्ही लाईव्ह काही तुम्हाला शॉर्ट्स तिथले दाखवीन, पण आजचा व्हिडिओ येणार नाही आहे. असो काही ना काही याचा आपण काहीतरी करतो आहे. आणि खरोखर हे एक जे आज आपण जिथे जातो आहे केजला, Swami Samarth महाराजांच्या मठाला दीडशे वर्ष पूर्ण होते, हा सोहळा तसं बघायला गेलं तर खरोखर फार महत्त्वाचा आहे आपल्या इतर व्हिडिओज किंवा इतर विषय घेण्यापेक्षा.
In six hundred meters, continue straight past Hotel Krishna Pure Veg to stay on National Highway fifty-two.
माझ्याबरोबर आज आपले इतरसुद्धा स्वामीभक्त मंडळी आहेत, आपण त्यांना सर्वांना ओ ओळखत असालच. माझ्याबरोबर आहे माझा खास मित्र विवेक वैद्य, पुनरुज्जीव प्रकाशन.
Continue straight past Hotel Krishna Pure Veg to stay on National Highway fifty-two.
हा बघा इथे आहे.
Shri Swami Samarth.
<laughs> आणि दुसरा म्हणजे आणखीन एक माझा मित्र माझ्याबरोबर माझा आहे, जो आपल्याला स्वामी प्रतिमा देतो, स्वामी महाराजांची पेंटिंग्स वगैरे करतो. आपण त्याचा एक व्हिडिओ केलेला काही दिवसांपूर्वी, रोहित भानुशाली.
श्री स्वामी समर्थ.
आणि माझ्यावर आणखीन एक माझ्या पाठीचे जो तुम्ही दिसताय तुम्हाला सिद्धार्थ, सिद्धार्थ नाही काय नाव तुझं, सॉरी, अभि
अभिषेक अभिषेक कराळे.
अभिषेक अभिषेक कराळे.
अभिषेक कराडे.
श्री स्वामी समर्थ.
मैत्री तशी जुनीच आहे माझी, पण भेटणं फार दुर्मिळ झालेलं आहे, त्याच्यामुळे नाव आठवत नाही. असो, आपण चाललेलो आहोत केजला, हे हे आधी लक्षात घ्या. आणि केजच्या मठामधले आपण आज काही लाईव्ह शॉर्ट्स मी तुमच्यापर्यंत आणणार आहे. त्याच्यानंतर जमल्यास तिथलं काही ॲक्च्युली आपल्या कार्यक्रमाचा एक व्हिडिओसुद्धा आपण करणार आहे. केजच्या मठाबद्दलची माहितीसुद्धा आपले जे भाऊ साहेब जे आहेत देशपांडे, महारुद्रराव देशपांडेंचे वंशज, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्या मठाबद्दलसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. का आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो मठ आपण बघणार आहोत. मी मुद्दामून काही गोष्टी गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या नाही आहेत, ज्या खरोखर मी तुम्हाला आज मी त्या ज्या गोष्टी सगळ्या लाईव्ह हे करणार आहे तिथे, कारण त्या लाईव्ह पाहण्यामध्ये खरी मजा आहे. ते माहिती सांगणं, त्याचे फोटोज किंवा त्याचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोचवणं, अर्थात मी नेहमी ते करतोच, पण त्याही पलीकडे त्या गोष्टी लाईव्ह बघणं त्याच्यामध्ये खरोखर मजा आहे. तीन मिनिटाचा शॉर्ट आहे, जवळजवळ आता संपायला आलेला आहे. त्यामुळे सर्वांना तुम्हाला श्री स्वामी समर्थ मनसोक्त आणि माझ्याबरोबर राहा. आज आपल्या या श्री स्वामीराज माऊलीपासून जास्ती लांब जाऊ नका, कारण मी तुमच्याकडे लाईव्ह घेणं घेऊन येणार आहे. तेव्हा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, गुरुदेव श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ.